नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, आपण आलोय भीमा नदीच्या परिसरामध्ये. या ठिकाणी बघू शकता आणि जकराया परिवाराकडून हे जे पाणी आहे हा पाण्याचा साठा झाला पाहिजे, शेतकऱ्यांना मुबलक प्रमाणामध्ये पाणी पुरलं पाहिजे, त्यासाठी कारखान्याचा एक प्रयत्न आहे की जी ही काय बंधाऱ्याची दारं असतात ती पाणी खाली जाऊ नये, ज्यावेळेस आपल्याला पाणी थांबवायचं आहे त्यावेळेस पाणी जाऊ नये यासाठी त्यांचा प्रयत्न असतोय. तर कशा पद्धतीनं काम करून घेतलंय किंवा कसं काम केलेलं आहे ते आपण सहज इथं जाता जाता बघून जाणार आहोत. तर चला जाऊया तिथं, मला वाटते कोण तर दिसत आहेत काम करायला, तर त्यांना आपण विचारूया. चला तर प्रेक्षक मित्रांनो, आपण यांचं काम चालू होतं आणि त्या कामाच्या मिरीगावचे रफिक पाटील सरपंच हे सुद्धा इथं आहेत आणि त्याचबरोबर पाटबंधाऱ्याचे कर्मचारी ते पण आहेत. तर कारखान्याचं योगदान कशा पद्धतीने इथं लाभलेलं आहे ते आपण थोडक्यात पाहूया, यांच्या तोंडून ऐकूया. तर पाटील साहेब सांगा, कारखान्याचं कशा पद्धतीने कामं चालू आहेत ह्या बंधाऱ्यासाठी ते थोडक्यात सांगा.
नमस्कार, मी रफिक पाटील, माजी सरपंच मिरी. या ठिकाणी मला सांगायला आनंद होतोय की जकराया शुगर वटोटे यांच्या चेअरमन बीबी जाधव यांच्या संकल्पनेतून तसेच सचिन मालक कार्यकारी संचालक जकराया शुगर यांच्या सहकार्यातून आज आपण या ठिकाणी वडापूर बंधाऱ्यावरती आलेलो आहोत. वडापूर बंधाऱ्याच्या अंतर्गत मिरी, वटोटे, येनकी, जामगाव, सिद्धापूर ह्या पंचक्रोशीतील 10 गावे येतात. तर हा बंधारा सातत्यानं खांडकीचा असल्यामुळं लिकेज असायचा, कुजलेली प्लेटा असायच्या. परंतु ह्या वर्षी सन्माननीय चेअरमन साहेबांनी या बंधाऱ्याला भेट दिली आणि सिद्धापूरच्या साईडला जो मोठा बोधगा होता तर त्या बोधग्याचं काम करून ते बोधगा झापून घेतलेला आहे आणि या ठिकाणी 20 ते 25 गाळे नवीन प्लेटा टाकण्याचं काम चेअरमन साहेब व सचिन मालक यांच्या संकल्पनेतून व त्यांच्या सहकार्यातून झालेलं आहे. तर मला सांगायला आणखीन आनंद होत आहे की ह्या सातत्यानं 10 वर्षापासून जकराया शुगर वडापूर बंधाऱ्याला मदत करते, त्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलेलं आहे. मागच्या 10 वर्षापूर्वी जर 40 टन उतारा निघत होता तर आज आमचं या ठिकाणी पाणी साचल्यामुळं आणि पाणी थांबल्यामुळं तर ह्या 10 गावातील शेतकऱ्यांचं जीवनमान ह्या ठिकाणी निश्चितच उंचावलेलं आहे. त्यामुळे मी जकराया परिवाराचं मनपूर्वक आभारी आहे. असंच त्यांनी सहकार्य करावं आणि शेतकऱ्यांचा कारखाना म्हणून, शेतकऱ्यांसाठी मदत करणारा कारखाना म्हणून राज्यात त्यांचं नाव लौकिक होईल हे मी आज या वडापूर बंधाऱ्याचं काम बघून निश्चितपणाने सांगतो.
तर चला, आपण माहिती दिल्याबद्दल धन्यवादच आहे तुमचं, पण आपण काम कशा पद्धतीने झालंय ते थोडक्यात पाहूया. चला.
या या
ही नवीन दाखवा, नवीन दाखवा,
चालू. हा,
या
नवीन दाखवा, नवीन.
चालू म्हणजे
ठिकाणी आपण जुन्या प्लेटा
ह्या अशा जुन्या होत्या, पहिले अशा जुन्या होत्या.
म्हणजे तुम्ही काम केलंय का म्हणजे थोडक्यात?
हा,
तर कशा पद्धतीने होतं आणि आता काय बदल झालाय थोडक्यात सांगा.
ही पहिल्यांदा ही अशा पहिल्या जुन्या प्लेटा होत्या, खाली दोन दोन प्लेटा सडलेल्या होत्या.
हा.
कारखान्याने आम्हाला आर्थिक मदत केल्यामुळे हे आम्ही फोडून काढल्या प्लेटा व ह्या पद्धतीनं ह्या अशा नवीन सरळ प्लेटा टाकल्या. सरळ प्लेटा टाकून त्याला सिमेंट लावून जेणेकरून 100% न गळती व्हायसारखा बंधारा केलेला आहे. म्हणजे जेणेकरून मागल्या 2-4 वर्षापूर्वी त्याच्यापेक्षा बी एक नंबर ह्या वर्षी बंधारा झाला.
म्हणजे अगोदर इथं ही साईज म्हणजे लिखित असते इथं ना?
हा, ही लिकेज असायची, ही सिमेंट लावून घेतलेलं आहे सगळं. आणि ही पहिले कसं ह्या चॅनल मधून दार खाली येत नव्हतं, त्यामुळे ही चॅनल कट करून हे दार बसवलेलं आहे. त्यामुळे ही दार काय टाकलेली नव्हती. या वर्षीच पूर्ण 25 गाड्या असं बदलून घेतल्यात आम्ही.
म्हणजे कसं असतंय, पाणी ज्यावेळेस खाली सोडायचं आहे त्यावेळेस ही दारं सहज निघतात आणि ज्यावेळेस आपल्याला पाणी थांबवायचं आहे त्यावेळेस म्हणजे अगोदर बसत नव्हतं तुम्हाला म्हणायचं, ते हे दिल्यामुळं एकदम सोयीस्कर चालू आहे.
हा, सहज निघतात त्या टायमाला सहज. हा, लिकेज जास्त हा बसत नव्हते, बसतात व्यवस्थित व्यवस्थित बसतात आणि गळती बी होत नाही.
पाटील साहेब, तुमचं क्षेत्र किती आहे म्हणजे आपल्या ह्या नदीच्या ह्याच्यावरती?
माझं 20 एकर क्षेत्र आहे. तर या ठिकाणी 20 एकर क्षेत्र पण सगळ्यांच ह्या वडापूर बंधाऱ्याच्या ह्याच्यामध्ये कमांडमध्ये येणाऱ्या सगळ्याच शेतकऱ्यांचं ऊसाचं जे हे आहे ते ह्याच्यामुळे वाढलेलं आहे, कारण पाणी अडलं
परत नाही प्रेशरनं मागटलं सिमेंट निघतंय.
पाणी थांबलं,
जाते, पाणी अडलं जातं आणि
अजिबात नाही. इकडे बा, इकडे
बघितलंय.
त्यामुळं बंधाऱ्याला वेळोवेळी लागणार, म्हणजे लिकेज झालं की सगळ्या बाबी
ऐका की, मी काय म्हणतो माहिती आहे, सिमेंट निघाल्यावर मला सांगा, मी आहे ना. काय ही मागून तिकून लावली, ही दोंड आहे पॅक
सोयीच्या झाल्या.
सोयीचे झाले.
केलेलं
2015ला, 2017 आणि 2018ला महापूर आलेला होता. तर सिद्धापूर आणि वडापूर ह्या दोन गावची ही बंद झालेली होती, मी वाहतूकच बंद झालेली होती. पण जकराया शुगरच्या माध्यमातून आपण ते काम करून रस्ता तयार करून देऊन प्रवाशांचं जाण्या येण्याचं हा हा तो सगळा निसटून गेलेला होता.
म्हणजे त्या कोपऱ्यामधनं जे काय त्याचा जे पाया जे आहे तोच निसटून गेला होता.
तर आपण ते भरून घेऊन वाहतूक सुद्धा सोडीत प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला महापूर येईल त्या त्या वेळेला आपण वडापूर बंधाऱ्याचे डागडुजी असू दे, काय लागणार
हा, वाहतूक सुरळीत केली.
हे आहे ना, ह्याचा काय विषय नाही.
मदत असू दे, आपण कायमस्वरूपी करत आलेलो आहे.
इकडून गळत नसतात, कोण खाल्लं लावले आहेत. ती ही खाल्ल्याकडला एक नंबर 2 नंबर प्लेटा होत्या. या अशा सर्रास आम्ही 25 ते 30 गाळे फोडून त्या ठिकाणी चांगल्या प्लेटा टाकल्या, जेणेकरून ह्या वर्षी दुष्काळ परिस्थिती असल्यामुळे चांगला बाजार आढावा आणि कारखान्यानं आम्हाला चांगलं सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे आम्ही पण काळजीने काम केलेलं आहे या बांधाऱ्याचं. ही अशा प्लेटा आम्ही इकडे एक प्लेटा अशी अशा टाकल्या, त्या 35 प्लेटा वर नेऊन टाकल्यात असल्या फोडलेल्या आणि असं सिमेंट लावून घेतलं जेणेकरून गळती होऊ नये बांधारा.
तरी प्रेक्षक मित्रांनो, अशाच प्रकारचं जे काही कार्य असेल ते नागरिकांसाठी, पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांसाठी कारखाना हा झटत असतो. तर प्रेक्षक मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ कारखान्यासंदर्भामध्ये, कारखान्याच्या परिसरात जी घडलेल्या घडामोडी असतात त्या रेग्युलर प्रमाणामध्ये तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. अद्याप चॅनल जरी सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.